नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आकांक्षा विजय चव्हाण, कृषी महाविद्यालय दोंडाईचा येथील चतुर्थ वर्षाची विद्यार्थिनी. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की मातीचे आरोग्य आणि सुपीकता चाचणी कशी करावी. चला तर मग जाणून घेऊयात या विषयाबद्दल सखोल माहिती. सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात की मातीचे आरोग्य व सुपीकता म्हणजे काय. तर मातीचे आरोग्य आणि सुपीकता म्हणजे जमिनीचे पोषण मूल्य, सेंद्रिय पदार्थ, जमिनीचा सामू आणि सूक्ष्मजीवसंख्या. तसेच यामध्ये मातीतील जीवनसत्वे, नत्रस, स्फुरद, पलाश आणि इतर खनिजांची उपस्थितीही मोजली जाते. यामुळे शेतकऱ्यांना समजण्यास मदत होते की त्यांच्या जमिनीची सुपीकता किती आहे. चला तर मग जाणून घेऊया की मातीची आरोग्य आणि सुपीकता चाचणी करणे का आवश्यक आहे. मातीतील पोषण मूल्य समजून घेण्यासाठी ही चाचणी करणे आवश्यक आहे. तसेच कोणते खत किती प्रमाणात द्यायचे ते ठरवण्यासाठी मातीची चाचणी करणे आवश्यक आहे. मातीचा pH आणि सूक्ष्मजीवसंख्या मोजण्यासाठी तसेच पीक उत्पादन वाढीसाठी मातीची आरोग्य व सुपीकता चाचणी करणे गरजेचे आहे. चला तर मग बघूयात की मातीची चाचणी कशी करावी. सर्वप्रथम चाचणी करण्याकरिता मातीचे नमुने घेणे आवश्यक आहे. तर त्यासाठी एका शेताच्या वेगवेगळ्या 4 ते 5 ठिकाणाहून मातीचे नमुने गोळा करणे. नंतर वरच्या 5 ते 6 इंचचा चर बाजूला काढून त्याखालील माती गोळा करणे. वेगवेगळ्या ठिकाणाहून घेतलेले ते सर्व नमुने एकत्र करणे व चाळणीच्या सहाय्याने व्यवस्थित चाळून घेणे. नंतर त्या एकत्रीकरण केलेल्या नमुन्यातून अर्धा किलो माती ही एका स्वच्छ कापडी पिशवीत किंवा प्लास्टिकच्या पिशवीत घेणे व व्यवस्थित ठेवणे. त्या पिशवीला योग्यपणे लेबलिंग करणे. त्यात शेतकऱ्याचे नाव, नमुना घेतलेल्याची दिनांक इत्यादी सर्व नमूद करणे. नंतर तो नमुना जवळच्या कृषी केंद्रात चाचणीसाठी देणे. तेथे मातीतील पोषण तत्वे, मातीचा सामू, सेंद्रिय कर्ब इत्यादी सर्व मोजले जातात. त्यानंतर रिपोर्ट आल्यानंतर तो समजून घेणे व रिपोर्टनुसार जमिनीसाठी योग्य खत आणि शेती पद्धती ठरवणे. कोणते पीक घेणं योग्य असेल हे आपल्याला अहवालावरून ठरवणे सोपे जाते. माती परीक्षण ही शाश्वत शेतीसाठी महत्त्वाची प्रक्रिया आहे. योग्य चाचणी केल्यास उत्पादन वाढते आणि अनावश्यक खतांचा वापरही टाळता येतो. तर शेतकरी बांधवांनो, आशा आहे की या माहितीमुळे तुम्हाला तुमच्या जमिनीची योग्य निगा राखता येईल. मातीच्या आरोग्याची काळजी घ्या आणि भरघोस उत्पादन घ्या. धन्यवाद.